पोपटी पोपटी बोला, पोपटी पोपटी पोपटी. नमस्कार मित्रांनो, आज आहे थर्टी फर्स्ट. आमचा प्लॅन आहे पोपटीचा. पोपटीला काय काय दाखवलं इथं? हे बघ, इथे शेंगा वालाच्या, मटरच्या, तुरीच्या आणि हे चिकन आम्ही बांधलाय केलीचे पानान. आणि इकडे बघा चिंबोरी, आपला काय ते नवीन वेगळाच. हे बघ, आणि रताळे आहेत, हे बघा अंडे आहेत आणि मके आहेत. त्यांच्या आज आम्ही पोपटी बनवणार आहे तुमच्यासाठी स्पेशल. तुम्हाला दाखवतो कशी बनवायची, मटक्यात कशी लावायची ते परफेक्ट दाखवतो, तुम्ही बघत राहा. ठीक आहे, दाखवूया आतमध्ये. हे बघा अंडी लावली बघा आतमध्ये. दाखव आतमध्ये कसं अंडी लावली ती. हे बघा अंडी, बघा अंडी लावून घ्यायची. अंडी तर नी लवकर फुटतात आतमध्ये, त्याला मधीन ठेवायची. मधीन ठेवली का ती लवकर फुटत नाही, काले नाही परत, म्हणजे फुटली ना अशी बाहेर नाही निघत. आपल्या अंदाजेनुसार लावायची अंडी, त्याला काय असा विषय नाही आहे. त्यावरती डबल आहे ना शेंगांचा थर लावायचा, थोडासा मीठ टाकायचा, अंड्याने पण मीठ लागेल. डबल आहे ना आज चिकन बांधले आहे मी, चिकन डायरेक्ट. आणि त्या हे दाखव चिकन पोपटी भरून झाली बघा बघा, या या दाखव दाखव छोटी दाखव बाबाला दाखव. हे बी आमची पोपटी भरून झाली आता. आता तर याने सांग का आले या म्हणून. थर्टी फर्स्टला रात्री अकरा वाजता हा आपल्या चॅनेलला पालायचं आहे. लोक लावतात पोपटे कुकर बिकरमध्ये, पण जे पोपटे पाल्याचे पोपटे आहे ना तीच ब्रँड लागते एकदम. तर लावते बघा कसं काय ते, काय मके आहेत थोडेसे.
नॉर्मली शेंगा म्हणजे आहे ते हिशोबाने होईल. दाखवतो मला या. पहिले काय करू आपण, पहिले थोडा शेंगा टाकू. डबल आहे ना, हे लावू रताली.
आम्ही खायला जायचं कुत्रा.
पस्तीस मिनिटं पोपटी राहावं लागेल. पस्तीस मिनिटानंतर काढू शकतो. नॉर्मली मार्केटचे ना पंचेचाळीस मिनिटं, चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागतात. पत्र्याचे आहे ना ती पस्तीस मिनिटं काढायला लागते. तर पत्र आहे ना लवकर गरम होतं ना मडक्यापेक्षा. मडका एकदम गरम झाला ना तो त्याला डबल आगाची गरज नाही, पूर्ण लाल भट्टी एका तयार होतो तो.
आता थोडीशी मीठ टाकतो याला. फायनल पत्राची पोपटी पण रेडी झालेली आहे. आता आपण जाऊन लावू ती तशी, नंतर दाखवतो मला कसं काय ते.
टू झाला का?
तर आपण आज पोपटी लावताना दाखवतो तुम्हाला. मडका आहे ना पूर्ण असा पाहिजे नॉर्मल आहे ना, त्याला मडक्याचा तोंड बसेल ना असा पहिले खोदून घ्यायचा, नंतर असा ना असा उलटा लावायचा ना, साईडने अशी माती आहे ना ही जवळ करायची नॉर्मली, अशी प्रॉपरली लावून घ्यायचं पहिले मडकं. दोन मडकं लावून घेतलं आणि याच्या बाजूला आहे ना असा आपला हा पातळचा मारलाय, याला डायरेक्ट ठेवायचा, याला नाही लावायचा, कारण हा पूर्ण साईडने आहे ना पॅक होतं, मडकाचं पॅक नाही होत ना, त्याच्यामुळे. आज तीन पोपट्या, दोन व्हेज, एक सॉरी एक व्हेज आणि दोन नॉनव्हेज आहेत. दाखवतो मला आता याच्या अगोदर आहे ना, आता पेंटा फाटी लावायची यांच्यावरती. फाटी काय रे गणपती बाप्पा मोरया. काय बोलता, या जवळ दाखवतो.
फायनली
फायनली पेटवले आम्ही.
टायमिंग बघा, नऊ वाजले ना, अं, पण चाळीस मिनिटांनी मारतो.
झूम कर ना वर्षी.
फायनली चिंबोर झालाय.
बबलीने उद्घाटन केलेलं आहे चिकनचा.
ही बबली आमची चिकन खातय.
ते गाठ मारते. चायना.
ए बाबा, चायनाची पोर आहे, चायनाची पोर आहे ही.
यो डेंजर होता, यो डेंजर होता.
हे बघ, झालं काय?
बघू इकडं.
सोडून बघ. हा, झाला झाला झाला. फायनली चिकन बघ झालं मित्रांनो, झाला उद्घाटन.
ए उद्घाटन केला.